जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातल्या भातखंडे येथील माध्यमिक विद्यालयातील आठवीत शिकणाऱ्या यश भोई या विद्यार्थ्याने टाकाऊ वस्तूपासून एसटी बस तयार केली असून या विद्यार्थ्याने तयार केलेल्या एसटी बसची पुणे राज्य परिवहन मंडळाने दखल घेत तयार केलेली एसटी बस पुणे येथील राज्य परिवहन मंडळाच्या कार्यालयात विशेष बाब म्हणून संग्रहित ठेवण्यात आली आहे. यामुळे यश भोईचे भातखंडे गावात सर्वत्र कौतुक केले जात आहे. Bureau report, Mahanews 19.